नमस्कार मित्रांनो, सौरचलित फवारणी पंपासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज हे सुरू झाले आहेत. जे शेतकऱ्याला 100% अनुदानावर फवारणी पंप म्हणजेच पिचकारी पाहिजे असेल तर त्यांनी लगेच ऑनलाईन स्वरूपात अर्ज करावा असं आवाहन शासनाद्वारे करण्यात आलेलं आहे. mahadbt मार्फत अनुदानावर सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे सुरू करण्यात आलेले आहेत. जे शेतकरी अर्ज करतील अशा शेतकऱ्यांना 100% अनुदानावर म्हणजे फुकटच सौरचलित फवारणी पंप पिचकारी ही मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज कसा करायचा त्याची पूर्ण माहिती A to Z स्वरूपात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिल्यांदा महाडीबीटीच्या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेबसाईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमची फार्मर ID ही वापरायची आहे. लॉग इन झाल्यावर तुमची प्रोफाईल ही कंप्लीट करून घ्यायची आहे. जर अगोदरच तुम्ही तुमची प्रोफाईल ही कंप्लीट केली असेल तर तुम्हाला या उजव्या साईडला हा जो कॉलम दिलेला आहे त्या कॉलमपैकी घटकासाठी अर्ज करा या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे एक नवीन पेज हे ओपन होईल. यामध्ये वेगवेगळ्या योजना या दिलेल्या आहेत. त्यापैकी कृषी यांत्रिकरण याच्या समोरील बाबी निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकरण योजनेचा हा फॉर्म हा ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला मुख्य घटक यामध्ये हे जे पर्याय दिसत आहेत त्यापैकी कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढील तपशील यामध्ये तुम्हाला मनुष्यचलित अवजारे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे यंत्रसामग्री अवजारे आणि उपकरणे यामध्ये पीक संरक्षण अवजारे यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर मशीनचा प्रकार या सेक्शनमध्ये सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा पर्याय निवडायचा आहे आणि मग त्यानंतर मी ॲग्री आहे म्हणून खाली टिक मार्क करायचा आहे आणि नंतर जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचा एक पॉपअप मॅसेज हा ओपन होईल. यामध्ये तुम्हाला यस किंवा नो या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचा एक सेक्शन ओपन होईल. यामध्ये तुम्हाला मेनूवर जा या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर मेनू ओपन होईल. यामध्ये अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर अजून एक पेज हे ओपन होईल. यामध्ये आपण निवडलेल्या बाबी या दिसतील. त्यात तुम्हाला पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जो फॉर्म भरलेला होता त्याचा पूर्ण तपशील हा तुमच्यासमोर दिसेल. त्यात तुम्हाला योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती या मला मान्य आहेत यावर टिकमार्क करायचा आहे आणि त्यानंतरच पे ॲप्लिकेशन फी या बटनावर क्लिक करायचं आहे.
मग पेमेंटचं सेक्शन हे ओपन होईल. यामध्ये तुम्हाला 23 रुपये फी ही भरायची आहे. फी भरण्यासाठी मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 4 पर्याय हे दिसतील, त्यापैकी IMPS या पर्यायावर क्लिक करायचं आहे. मग पे गव्हर्नमेंट इंडिया या बटनावर क्लिक करायचं आहे आणि नंतर पेमेंट डिटेल्स या शो होतील, तेथे तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला या सर्व पर्यायापैकी कोणत्या पर्यायाद्वारे पेमेंट करायचं आहे तो पर्याय निवडायचा आहे. येथे मी QRचा पर्याय निवडतो. UPI payment QR निवडल्यानंतर मेक पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईलवर फोनपे किंवा गुगल पे याद्वारे हा QR code scan करून 23 रुपयाचं पेमेंट हे करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर सक्सेस असा एक पॉपअप मॅसेज ओपन होईल. जर तुम्हाला असा मॅसेज आला तर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झाला आहे असं तुम्ही समजू शकता. त्यानंतर शेवटी तुम्हाला मेनूवर जायचं आहे. मेनूवर आल्यानंतर घटक इतिहास पहा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज केलेल्या बाबी याचं सेक्शन हे ओपन होईल. यामध्ये तुम्हाला लागू केलेले घटक यावर क्लिक करायचं आहे आणि येथेच आपण जो अर्ज केलेला होता तो अर्ज शो करेल. येथे तुम्हाला उजव्या साईडला जे डाउनलोडचे आयकॉन दिलेले आहेत त्यापैकी पावती पहा याच्या खालील डाउनलोड आयकॉन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची ही पावती ही ओपन होईल. सोलर फवारणी पंप योजनेसाठीची ही पावती आहे. हे तुम्हाला काळजीपूर्वक सेव्ह करून ठेवायचं आहे किंवा याची प्रिंटआउट देखील काढून घ्यायची आहे. थोडक्यात अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन स्वरूपात फवारणी पंप योजनेसाठी अर्ज हा करू शकता. अर्जाची प्रक्रिया ही पूर्ण झाली की त्यानंतर काही दिवसांमध्ये याद्या प्रसिद्ध होतील. त्या यादींमध्ये तुमचं जर नाव हे जर आलं तरच तुम्हाला मोफत 100% अनुदानावर सोलर फवारणी पंप हा मिळून जाईल. त्यामुळे मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.